मंगळवेढा तालुक्यातील तीर्थक्षेत्र माणसूर येथे भीमा नदीपात्रात असलेल्या श्री जटाशंकर मंदिरात दर्शनासाठी पोहत गेलेला परराज्यातील पंचवीस वर्षीय तरुण तसेच उचेठाण येथे भीमा नदीपात्रात असलेल्या बंधाऱ्याखालील खालील सदतीस वर्षीय तरुण पाण्यात बुडून दोघे मयत झाल्याची घटना घडली असून या दोन्ही घटनेची नोंद मंगळवेढा पोलिसात झाली आहे. पहिल्या घटनेत यातील मयत अर्जुन बिजेराम धुर्वे हा दिनांक वीस जानेवारी रोजी तीन वाजता तीर्थक्षेत्र माणसूर येथील सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेला होता. तो भीमा नदीपात्रात असलेल्या जटाशंकर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी पाण्यामध्ये पोहत गेल्यावर तो पाण्यात बुडून मयत झाला असल्याची खबर दीपक धुर्वे यांनी पोलिसात दिली असून अधिक तपास पोलीस हवालदार महेश कोळी हे करत आहेत. दुसऱ्या घटनेत यातील मयत युवराज गोपीनाथ धुमाळ हा एकवीस रोजी सकाळी अकरा पंधरा वाजता उचेठाण येथील भीमा नदीपात्रात बंधाऱ्याच्या खाली बुडत असताना काही मासेमारी लोकांनी पाहिले व त्यांना नदीपात्रातून बाहेर काढून एकशे आठ ॲम्ब्युलन्सने ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी करून तो मयत झाला असल्याचे सांगितले. याची खबर महादेव धुमाळ यांनी पोलिसात दिल्यावर घटनेची अकस्मात मयत अशी घटनेची नोंद अकस्मात मयत अशी झाली असून अधिक तपास पोलीस नाईक चंदन शिवे करत आहेत. दरम्यान सोलापूर शहरासाठी भीमा नदीपात्रात उजनी धरणातून नुकतेच पाणी सोडण्यात आले आहे. या दोन्ही दुर्घटना ज्या ठिकाणी घडल्या तेथे कोप बंधारे असल्याने नदीचे पात्र काठोकाठ भरल्याचे चित्र असून या पाण्यात दोघेजण एकाच वेळी मयत झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.